नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सर्वांना मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण दिवसभरातील automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. तर पहिली घडामोड अशी आहे, नवीन महिंद्रा फाईव्ह डोअर अनेकदा टेस्टिंग दरम्यान भारतामध्ये दिसून आली आहे. नवीन वर्षामध्ये सहा महिन्याच्या आतमध्ये हे मॉडेल लॉन्च होण्याची शक्यता आहे. मात्र या मॉडेलबद्दल इंटरनेटवर आधीच काही माहिती समोर येताना दिसत आहे. टेस्टिंग दरम्यान महिंद्रा थार फाईव्ह डोअरचे इंटेरियरबद्दल देखील काही माहिती समोर आली आहे. महिंद्रा थार थ्री प्रमाणेच यामध्ये बरेचसे फीचर्स दिले जाऊ शकतात. तसेच महिंद्रा थार फाईव्ह डोअरमध्ये व्हिज्युअल्स चेंजेस देखील पाहायला मिळू शकतात. दुसरी सर्वात महत्त्वाची अपडेट अशी की लोकप्रिय अशा टाटा मोटर्स आपली चौथी इलेक्ट्रिक कार लवकरच लॉन्च करणार आहे. टाटा मोटर्स आपले पंच मॉडेलचे आता इलेक्ट्रिक व्हर्जन लवकरच लॉन्च करत आहे. आजपासून या पंच इलेक्ट्रिकचे बुकिंग सुरू झाले आहे. तुमच्या जवळच्या टाटा शोरूममध्ये जाऊन तुम्ही केवळ एकवीस हजार रुपये टोकन रक्कम भरून पंच ईव्हीचे बुकिंग सुरू करू शकता. यामध्ये ग्राहकांना अनेक नवनवीन फीचर्स आणि अपडेट्स देखील मिळणार आहेत. automobile क्षेत्रातील तिसरी घडामोड अशी, दोन हजार तेवीस या वर्षामध्ये ऑडी इंडियाच्या विक्रीमध्ये तब्बल एकोणनव्वद टक्क्यांची वाढ झाली. ऑडी इंडियाने जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षामध्ये तब्बल सात हजार नऊशे एकतीस वाहनांची विक्री केली. या विक्रीवर कंपनीच्या विक्रीत एकोणनव्वद टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येत आहे. नवीन मॉडेल्स लॉन्च केल्यामुळे मागणीत सकारात्मक वाढ झाली आहे. दोन हजार पंधरा नंतरची ही सर्वाधिक विक्री असल्याचे कंपनीच्या प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे. तर या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात नवीन घडामोडींसह. धन्यवाद.